नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर अशा भाज्या वापरून एकदम टेस्टी आणि सोपा असा व्हेजिटेबल उपमा कसा करायचा ते बघूया. ब्रेकफास्ट असो किंवा संध्याकाळचं स्नॅक्स असो किंवा एखाद्या वेळेस कधी रात्रीचा स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हा व्हेजिटेबल उपमा करू शकता. चला तर मग एकदम परफेक्ट असा उपमा कसा करायचा ते बघूया. ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे, 2 ते 3 मिरच्या चिरून घेतल्या आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कांदा घेतला एक मीडियम साईजचा चिरून, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि गाजर घेतलं आहे चिरून, थोडे हिरवे ताजे मटर घेतलेत आणि बीन्स घेतले, ती पण बारीक चिरून घेतली आहे. सगळ्यात आधी आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर ह्याच्यासाठी मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि तो आपल्याला मीडियम टू लो गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. ह्याच्यासाठी कोणतीही एक घरातली वाटी सेट करायची आहे, छोटी किंवा मोठी. तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये उपमा बनवायचा आहे त्याप्रमाणे वाटी सेट करायची आहे. रवा भाजताना आपल्याला 5 ते 6 मिनटं एकदम लो टू मीडियम गॅसवर हा रवा भाजून घ्यायचा आहे. पहिल्यांदा एखादा मिनटं कढई गरम होईपर्यंत मीडियम गॅसवर हा रवा भाजायचा आहे. कढई चांगली गरम झाली की गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि त्याला कंटिन्यूस हलवत असं 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर आपला उपमा चिकट होतो आणि जसा फुगायला पाहिजे आणि मोकळा व्हायला पाहिजे तसा होत नाही. तुम्ही बघू शकता की आपला रवा आता भाजलेला आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. रवा मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि तीच कढई पुसून परत गॅसवर ठेवली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. तुम्ही तूप पण वापरू शकता. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण 1 छोटा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली फुटली की ह्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. तुम्हाला जर उडदाची डाळ किंवा चण्याची डाळ टाकायची असेल तर कांदा टाकायच्या आधी तुम्ही डाळी टाकायची आहे आणि मग त्या फ्राय झाल्या की मग कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला खूप जास्त नाही भाजायचा आहे, थोडासा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजायचा आहे. मग त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मिरची टाकूया. मिरची भाजली की मग ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेले बीन्स टाकायचे आहेत. फ्रेंच बीन्स मी एकदम बारीक चिरून घेतली म्हणजे ती पटकन शिजली जाते. ह्याला पण आपण अर्धा ते 1 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला गाजर टाकूया. भाजी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही टाकली तरी चालते. गाजर थोडा वेळ परतल्यावर ह्याच्यामध्ये आपण ताजे हिरवे वाटाणे टाकायचे. वाटाण्याला पण थोडा वेळ परतून घ्यायचे. वाटाणे आपले परतून झाले की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हिंग टाकूया. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची म्हणजे उपम्याला अजून छान चव येते आणि तेलामध्ये याला थोडंसं परतून घ्यायचं. आता ज्या वाटीने आपण उपमा मोजला होता त्याच वाटीने आपल्याला पाणी टाकायचं. इथे मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि अजून 1 वाटी पाणी टाकायचं आहे.
आपण एक वाटी रवा घेतला होता, त्याच्यासाठी आपण 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि पाण्यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता या स्टेजला तुम्ही पाण्याची चव बघून मीठ ॲडजस्ट करू शकता. पाण्याला उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये भाजलेला रवा टाकायचा आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. एका हाताने रवा टाकायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला चमच्याने हिला कंटिन्यूस हलवत राहायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गोळे होणार नाही. आणि सगळ्या बाजूने हिला चांगल्यापैकी हलवून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. एकदम मस्त आणि टेम्पटिंग असा आपला हा व्हेजिटेबल उपमा दिसतोय. ह्याला आपल्याला आता झाकण लावून कमी गॅसवर चांगली वाफ येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढून बघूया आणि एकदा हलवून घ्यायचं आहे हा उपमा. एकदम मस्त मोकळा असा आपला उपमा तयार झाला आहे. पण तुम्हाला जर जास्तच ड्राय किंवा कोरडा वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकू शकता. मला हा थोडासा कोरडा वाटतोय म्हणून ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी गरम पाणी टाकलेलं आहे, म्हणजे खाताना किंवा मग घास गिळताना त्रास होऊ नये म्हणून थोडंसं पाणी टाकलंय. म्हणजे आपण 1 वाटी रव्याला 2.5 वाटी पाणी टाकलंय. एकदा परत छानपैकी मिक्स करून घ्यायचंय आणि झाकण लावून परत एकदा छानपैकी शिजवून घ्यायचंय. एकदम मस्त असा आपला व्हेजिटेबल उपमा तयार झाला आहे. वरून ह्याच्यावर लिंबाचा रस टाकायचा आहे किंवा तुम्ही सर्विंगच्या वेळेस पण टाकू शकता. कोथिंबीरने ह्याला मस्तपैकी गार्निश करायचं आहे. आजची उपम्याची रेसिपी एकदम सोपी आणि हेल्दी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.